Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहे तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर इकडे आलं होतं नळाला पाणी आलं होतं, तर तेच आता पाणी इथं भरणं चालू आहे आणि माठ वगैरे धुवून स्वच्छ सर्व पाणी भरून घेणार आहे, कारण आठ आठ दिवस आमच्या इकडे पाणी येत नाही, त्याच्यामुळे मग स्वच्छ असं धुवून सर्व म्हणजे पाणी भरावं लागते. आणि वरचंसुद्धा बारीक बारीक पाऊस चालू होता तरीसुद्धा पाणी भरावं लागलं, कारण पाणी संपलेलं होतं आणि आठ दिवसानंतर पाणी आलं होतं. तर म्हणून आता इकडे माझं चालू आहे पाणी भरणं आणि पाणी भरणं झाले की लगेच मग आपले जे बाकीचे कामं आहेत ते करायचे. तर आता इकडे मी भाजत आहे लसण, तव्यावर लसण भाजून घेत आहे तेलात मस्त असं लालसर होईपर्यंत, कारण मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा आणि त्याच्यासाठी मग मी आता इथे लसण मस्त लालसर असा होऊ देणार आहे. आणि लालसर असं झाला की नंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि मस्त त्यासुद्धा होऊ द्यायच्या, कारण असा जर ठेचा केला ना खूप चांगला आणि टेस्टी असा लागतो. कधी कधी आपल्याला भाजी आवडत नाही, भाजी नाही आवडली तरी असा ठेचा आणि पोळी जर जेवला तर मस्त अशी भूक होते. तर इकडे माझी भाजी जी आहे ते शिजत आहे, बरबटची शेंगाची भाजी बनवलेली आहे आणि इकडे माझ्या मिरच्या आणि लसण जे आहे ते भाजून झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मस्त भाजलेले शेंगदाणे, पांढरे तीळ असं टाकलं ना, टमाटरसुद्धा टाकलं तर त्यांनासुद्धा चांगली अशी चव येते. आणि बघा ठेचा असा छान असा मी काढून घेतलेला आहे. तर इकडे अनुची तयारी झालेली आहे शाळेत जाण्यासाठी. तर अनु रेडी आहे. अनु नवीन बॉटल आणली, बॅग बॅग पाहू दे मागून. बाप्पा रे, अनु रे नवीन बॅगही आणली. कोण आणली अनु? हो का, आईनं पाठवली ना, आईनं आईनं बॉटल पाठवली. तुझा टिफिन दाखव, टिफिन डब्बा. बापा रे, हा तुझा टिफिन आहे का? पाहू दे समोरून. वाव मस्त आहे अनु, समोरून दाखव असा. वाव मस्त आहे, मस्त झाले. आता चालली का शाळेत? थांब मी येते. तर अनुची तयारी झालेली आहे, तिला जायचं शाळेत. तर तिचं सामान तुम्ही बघितलं आहे, माझ्या मोठ्या ताईनं पाठवलं आहे तिच्यासाठी बॅग, बॉटल, टिफिन, कारण तिला पाहिजे होता आणि तिने तिला म्हटलं होतं, तर तिने मग कालच पाठवला. तर आता अनुची तयारी झालेली आहे, आता आम्ही जाणार आहोत शाळेत, म्हणजे तिला शाळेत सोडून देते मी. तू जाते का आज एकटी जाणार? बाय.
तू शाळेत एकटी जाता का? जा मग, बाय. जा ना, बाय अनु. अनु, मी येऊ नाही का? येऊ का मी? हं. सरळ आहे ना, सरळ. उलटी कोण येऊन राहिले? शिदी आहे शिदी. तू जाय, तू ये ना खाली, तिला येऊ दे ना. धरू लाग ना, आरामशीर आरामशीर ये ये, आरामशीर आरामशीर <laughs> ये ना तू.